सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून अपघातांचं सत्र सुरूच असून आणखीन एक भीषण अपघात मार्केट यार्ड चौकात घडला आहे. या घटनेने पुन्हा एकदा शहरातील वाहतूक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून अपघातांच्या घटना सतत घडत आहेत. नुकताच बोरामणी नाका येथे झालेल्या अपघाताची चर्चा थांबते न थांबते तोच आता आणखी एक भीषण अपघात मार्केट यार्ड चौकात घडला आहे. या घटनेने पुन्हा एकदा शहरातील वाहतूक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ही घटना अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. मार्केट यार्ड समोरील ब्रिजच्या बांधकामासाठी लावलेल्या सुरक्षा कठड्याजवळ बल्कर क्रमांक के ए बत्तीस ए ए त्र्याऐंशी सत्याऐंशी आणि कार क्रमांक एम एच पंचवीस ए एल सदुसष्ट एकाहत्तर यांच्यात जोरदार धडक झाली. दोन्ही वाहने पुणे रोडच्या दिशेने मार्केट यार्डकडे येत असताना हा अपघात झाला. धडकेची तीव्रता इतकी होती की कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कारचा पुढील भाग पूर्णपणे चुराडा झाला, तर बल्करलाही किरकोळ नुकसान झाले. मात्र सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही मोठी दिलासादायक बाब आहे. अपघात झाल्यानंतर काही काळ परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. माहिती मिळताच मार्केट यार्ड पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. प्राथमिक माहितीनुसार ब्रिजच्या कामामुळे रस्ता अरुंद झाला असून वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण न ठेवल्याने हा अपघात घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान शहरातील वारंवार होणारे अपघात लक्षात घेता नागरिकांकडून वाहतूक विभागाने वेगमर्यादा नियंत्रण, सिग्नल यंत्रणा आणि सुरक्षेच्या उपाययोजना अधिक कडक करण्याची मागणी केली जात आहे.